आ, मित्रांनो बसले भाकरीला बघा. आज दोन दोन आमच्यात मेहमान आले देव पाहुणे व. ही कुंड तात्या आल्या त्या, सती ताई आले ते. आता काय करायचं, बहिणीला एवढ्या लांब जाणं व्हायचं नाही म्हणून भाऊच माझ्यासाठी आलाय भेटायला.
अय ताये, आधी बोलणं कमी कर आणि भाकरी लक्ष दे, मला भूक लागली.
आम- वाव बाई, करते करते आता.
हम्म.
भाऊले भुकेलाय बघा. ही बाहेरच जनावरांचं हिंग करूस तर उशीर झाला बघा.
पटपट कमी करू.
तुम्हाला येते ना भाकरी काय?
<laughs> येते की मी बघितलं व्हिडिओ मध्ये.
कशाला ते कोणतरी भाकर थापून दिली असं होय, मग करताय भाकरी.
नाही नाही, मीच करतो. मग तर.
भावाला करायला लावतो काय भाकरी?
माझ्या भावाच्या हातची खाल्ली पाहिजे ना आपण बी.
हम्म, तर काय.
भाऊ माझ्या हातची खाते, मग मला भावाच्या हातची पाहिजे ना.
होय.
होय.
आणि भावाची भाकरी का नाही टम फुगते बर का. मी हिडीवात लय बघितलंय बघा.
हा. भावाचं गुणगान गाताय आणि भाऊजाईचं.
भाऊजाईचं गायला मस्त, भाऊजाई बी चांगले. आता का करायचं, नसली तरी होय म्हणायचं आपलं.
होय. <laughs> म्हणते त्या का बघा, भाऊजे पण एवढ्या लांबून आले भावासाठी.
आता भाऊजाई लांबून आले पण बसली अशी मॅडम गत, काय करावं मग?
होय. मग आता आज तर पहिला दिवस आहे, करीन की उद्यापासनं.
पहिला दिवस आहे मग,
तर
हा?
पहिल्या दिवशी काय बसून खायचं असतं काय?
अहो, एवढ्या दिवसानंतर माहेरला आल्या त्या,
मग आलं का करते करायचं काम.
हा
मग दोन दिवस बसून नका का?
बाई, तुम्ही जर असं बोलायला लागल्या भावानं तर काय करायचं?
मग तर.
हा, भावानं बहिणीची कड वाढायची का नाही?
अहो, आमच्या बहिणीला तिकडे बी करावं लागतंय, इकडे बी करावं लागतंय. मग तिला चार दिवस नको का आराम तिच्या जीवाला?
आणि मी करत नाही का मग? होय, बरं आहे बरं आहे मग.
जरा कडक आहे तेव्हा आमच्या ब- वहिनी
मग तर.
हो, कडक आहे या.
साहेब.
कडक आहे म्हणून तर राहिली घरात मी.
होय.
हा, नाही गरीबाचा इथं टाक पडला नसता.
नाहीतर लागणार. हा, तेवढं पण आहे बघा.
ते जळतंय ते ते जळतंय ते.
हा, दुधाचं जोपर्यंत आहे तोपर्यंत जळणार.
हम्म. होतोय परत
हा.
दूध जरा उतू गेलं हो.
बर, काय चाललंय काय नाही तुमचं सांगा.
आणि तात्या काय म्हणते ताई, चुलीवर जरा उतू गेलेलं चांगलं असतंय. शेगडू मला काय माहित नाही, त्यांना शेगडीवरच काय माहित नाही.
शेगडीचं माहित नाही.
आई म्हणलं दूध गेलं चांगले, पण चुलीवर चांगलं असतंय. तुमचं कसं आहे मग, बरं आहे का नाही सांगा वहिनी?
गॅसवरच बरं आहे. तुमचंच काय चाललंय सांगा.
आमचं दररोजच असं आहे बघा, स्वयंपाक करायचा, ठेवायचा, खायचा, जनावराला बघायचं.
दररोज ते तर बघतेच मी रोज, म्हणून म्हणलं विचारून तर बघावं तर नेमकं काय रोजचं.
होय, तुमचा भाव आपलं म्हणून बसायचं गपचीप. काय बी केलं तरी मलाच वाईट म्हणते ते.
हा, तर काय. हा, घ्या सांभाळून काय करायचं.
मीच घेते आता सांभाळून.
हा.
आता मला वाटतंय भावासंग जावावं.
होय.
अह.
भावा भावासंग जाऊन किती दिवस चालायचं?
चला चला.
काय किती दिवस सरेल तेवढे सरेल, तिथे मी भावाच्यात काम करेन.
तुम्ही कशा आहात?
कापूस खुरपील. अरे का आता कधीतरी ऊस लावला या, ऊस खुरपील.
हा.
भावाची बायको आल्यावर द्यायची हाकलून परत मग कुठं जायचं?
कशी देते तशी.
हा.
मी भरपूर काम केलं तुझ्या मोर मोर केल्यावर नसती लावत तशी.
नसते त्या किंमत देत नसते त्या.
देत नसते त्या, पण तशी आपण किंमत दिली तर भाऊजाई देईल ना मला किंमत, म्हणून तर मग चांगलं वागायचं.
हा. होय.
हं.
किती पण करा, आपलं ते आपलं घर असतंय. किती पण भाऊ हा भाऊजीच्या दारात किती पण जाऊन तिच्या पुढं पुढं करा.
होय तेवढं आहे. हम्म.
हा. आपलं इथंच करायचं गोड बोलून.
आता पण मेन म्हणजे भाऊजाईच्या आणि भाऊ लग्न कवा करतोय कवा.
करू ना सांगून तुम्हाला लग्नाला.
मला तर सोडून लाडू खाल्लं तर लय मला कस तरी होईल बाहेर.
होय.
मग काय या?
हं.
मी आता लाडू खायला सोडून दिल्या गया. आता तात्याच्या लग्नात राहायला लाडू खाणार या आणि
होय.
डायरेक्ट.
पोताभर एकदा डायरेक्ट डायरेक्ट तात्याच्याच लग्नात लाडू खायला, तवर लाडू तोंडात घालायच नाही.
हा.
हा. मग बघा तात्याला किती लाडू करावं लागते.
भरपूर करून ठेवा तात्या बरं का.
हा मग तर.
बहीण यायची आपली.
हा.
हम्म.
भाकरी लई मोठ्या येत्या तुमच्या.
अशाच भाकरी असते त्या माझ्या, तरी पातळ आहे जरा.
होय. होय. म्हणजे असं तवा भरून.
हा तवा भरूनच असत.
हा, पातळच आहे पण अशी एकदम तवा भरून मोठी.
बारक्या भाकरी नाही त्या खाऊ वाटत, कवा करायच्या.
हम्म. आणि एक करायची का एवढ्या जणांना म्हणल्यावर.
हम्म. तुमच्यात कसं चार पाच भाकरी केल्या ग बसायचं तेवढेच की.
हा दोन हा दोन माणसांचं म्हणल्यावर किती लागते, पोरं खाऊन खाऊन किती खाते.
आ, पोरं तर कुठं लय खाते.
हा. दोन तीन केल्या का झालं बास.
हम्म.
हं. पसले.
इथं जरा पाणी राहिले का नाही भाकर लगेच होईल.
अजून जनावर ती सोडायची असते ना.
जनावर सोडाय तुमच्या भावाला आज.
होय, तुम्ही नाही जात.
आज माझा भाव आलाय, बसू द्या की बायस मला.
होय.
हा लगेच लावता काय राहणार?
जायचं नाही.
नाही नाही विचारलो म्हणजे रोज जाता म्हणून म्हणलं अजून आज कोण जाता तुम्ही.
रोज जात नाही, एखाद दिवशी कवा.
आज नाही जायचं, आज घरीच बसायचं.
आज नाही जायचं, आज भाव आलाय बायांना.
होय.
आज भा भावासाठी भाकरी करायची नाही, भाकरी बी करत नव्हती.
हा.
भावापाशी बसावं म्हणजे पण भावच भुक्याला तर का करू मग, म्हणून म्हटलं करावी भाकरी.
हा.
भाजी केली आहे बघा दोडक्याची.
हा. भावाला म्हणून आज नटून थटून नवीन साडी ते घालून बसला.
नवीन साडी माझ्या या भाऊजाला शिवून आणली व ब्लाऊज शिवलाय बघा. काय करायला लय फिट झाला म्हणून ते पाऊस व्हायला लागला तर पोत्यावरच केला. काय करायचं काय सांगायचं तुम्हाला. मी पोरासने आंघोळ्या घालते त्यावर पोत्यावणीच केला. जरा वहिनी पोत्यावणी झाला म्हणते ते अजून मला. काय करायचं. एक आव तुम्ही एवढ्या काटा पदराच्या साडीचा ग्वाड जार शिवायचा बिघडवला आव, काय करायचं तुम्ही.
कोणी? मी कुठं बिघडवला?
आणि ते बसत नाही म्हणा की तुमच्या.
शिलाई शिलाई बस कुठं आहे आता इथंच आहे बघा.
बघा इथं जाया आणि लय लांब शिवलाय राव.
हा. लांब म्हणजे त्यांच्या फुलबाहीचा अंदाजच माहिती नव्हतं ना, म्हणून फुल झालं तुमच्या आता.
मी कवा शिवत नाही वाचलं.
हा, पहिल्यांदा शिवलंय आणि बाहीचं मापच ह्यांच्या नव्हतं, मग केला तर कोपऱ्याच्या पुढं आली बाई.
हम्म.
अजून आता घरी माघारी घेऊन जावा आणि चांगला दुरुस्त शिवा करून.
हा घेऊन जाते. हा कट करून कमी करते वाटलं तर.
हम्म. ही बघा माझ्या आईनं साडी घेतली अंगावरची साधी, ही वर्ष श्राद्धाला म्हणजे साधीच असते.
हा हा. होय छान दिसली.
मी म्हणलं बरं झालं असू दे बाई,
हम्म, छान दिसली कलर ती असा उठाळू नाही, छान आहे.
पण ह्याला लेस ही नाही व.
ले हा काय लेस नाही.
घरात साडी असले तरी एक सुद्धा येत नाही, दररोज एकाच कलरची साडी घालते.
हा
हा आज पण आता तर कुठल्या घालत होत्या तवा बळ बळ.
त्यांनी आणून.
हा म्हणलं घाला म्हणलं आम्ही आहे तोपर्यंत म्हणून घातली. म्हणत होत
काय मग तात्या
काय नाही बाकी.
ब्लाऊज बसत नाही जरा फिट होत होता, मग म्हणलं थांबा एक एक शिलाई उसवून देते.
बरं रानात काय आहे आता?
रानामध्ये ऊस आणि कापूस आहे.
होय कापसाला फवारणी मारलेलं मला लय आवडलं.
हम्म.
तात्या तुमच्याकडे पाऊस भरपूर पडलाय का?
पिकांसाठी चांगला आहे, पण पुढचा विचार केला तर पावसाची गरजच आहे अजून.
हाय.
न नदीला पाणी नाही आलं अजून. नाही, विहिरीला थोडं थोडंफार पाणी वाढले होती, पण अजून जर नाही का पुढचा विचार केला तर पाऊस पाहिजेच अजून.
विहिरीला आहे का पाणी अजून? हम्म.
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 आम्हाला मोरचा विचार केला तर लय पाऊस लागतो या, आणि आताचा विचार केला तर हाय बाद झाले म्हणतोय माणूस.
<laughs> तेच.
आमचं एवढं तळकच भरलं ना मग आम्हाला दोन तीन वर्ष टेन्शन नाही, पण तळ फुल भरायला पाहिजे.
हा. होय होय, बरोबर आहे.
आमच्याकडे दुसरी कोणी येण्याचा पाण्याचा सोर्स नाही हो.
हा, बरोबर.
अगं भाकरी फुगली की का?
फुगणार घेऊ
सुगरणच आहे तर बायको.
सुगरणच आहे बायको तर.
छान येतोय स्वयंपाक.
हा मी काय शेंबडी पोरगी दिसली काय तुम्हाला? हा छान येतोय म्हणताय.
हा, भाजी ती केली ना.
आता सात आठ वर्ष झाली की लग्नाला माझ्या, म्हणून तर म्हणलं तुमचा भाव कसा खराब झाला या.
हम्म, भाजी दाखव. होय.
हा चांगली आल्याशिवाय भाव तुमचा तयार होतो.
हा नाही छान करता गॅस असून पण भारी चुलीसारखी आली भाकरी चुलीवर केल्या.
त्याला करायला जरा ही होतोय हो.
हा
हम्म, हम्म.
भाजी ती करून झाली.
भाजी झाली बघा दोडक्याची भाजी करून, रात्रीची हाय घेवडे शेंग भजी करील करील म्हणते, पण तात्याला लागल्या त्या भुका, त्यामुळे आता भजी राहते ते काय मला असं वाटतंय.
राहू दे, राहू दे.
परत ताते येताना चार पाच दिवस सुट्टी काढून ये, मी तुला भजी वडापाव करून खाया घालते.
बरं. <laughs> होय होय.
तात्या म्हणून मी दररोजच खातोय. <laughs>